नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या Maddy chi Shubhi या चॅनलमध्ये. तर आज आहे गुरुवार, पहिला गुरुवार आहे मार्गशीर्षमधला. तर घरात सगळ्यांचे उपवास आहेत. पप्पांचा तर गुरुवारचा उपवास असतोच, मम्मीचा पण आहे, शुभांगीचा पण आहे आणि पूजाचा पण आहे. आणि विनोद आता इकडे नाही आहे, तर घरात फक्त मी एकटाच आहे. जेवण काय करायचं, तर मम्मी बोलली की काय, मम्मीला बोललो काय करू नकोस, मी बघतो काहीतरी करतो. तर 4 ब्रेडचे स्लाईस होते, तर त्याच्यापासून आता बनवूया आपण चीज गार्लिक ब्रेड. बघूया आता कसं काय. तर मी स्वतः बनवणार आहे आज पहिल्यांदा, तर बघूया कसं काय बनतं. तर तुम्हाला मग आज दाखवतो चीज गार्लिक ब्रेडची रेसिपी. तर चीज गार्लिक ब्रेडसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. सगळ्यात आधी तर आपल्याला बटर लागणार आहे, तर आणि कोथिंबीर. तर मी कोथिंबीर आता चिरून ठेवलेली आहे. आणि हे चीजचे स्लाईस आहेत, चिली फ्लेक्स, ऑरेगानो आणि हे 4 ब्रेडचे स्लाईस केले ते, आणि हे 7-8 5-7 हे आहेत लसणाच्या पाकळ्या. लसणाच्या पाकळ्या आपण जास्त नाही घेतल्यात, कारण की लसूण आता महाग आहे, त्यामुळे लसूण थोडाच घेतलेला आहे. तर आता हा लसूण आहे तो आपण या ब्रेडमध्ये बोलतो सॉरी बटरमध्ये आपण थोडासा या खिसणीने खिसून घेऊया आणि मग ते मिक्स करून पूर्ण एकत्र करूया. तर आपण असा हा लसूण, सगळे लसूण जेवढे आहे तेवढे हे करू. लसूण तुमच्या हिशोबाने घ्या, तुम्हाला कसे वाटतात ते. तर मी सध्या तर एवढेच घेतलेत, कारण की मम्मी ओरडते, बोलते की जास्त घेऊ नकोस, महाग झाला आहे. तर आपण एक पॅकेट ऑरेगानो आणि एक पॅकेट चिली फ्लेक्स घेतलेला आहे. तर त्यातलं पण आपण थोडं थोडं यात टाकून घेऊया. जास्त प्रमाण टाकून उपयोग नाही, जसं अंदाजे टाकून घ्यायचं. अर्ध पॅकेट आपण आत्ता टाकणार आहे थोडंसं, आणि थोडंसं नंतर आपण नंतर जेव्हा ब्रेड भाजणार, फ्राय करणार, तेव्हा वरतून आणखीन टाकू चीजवरती, म्हणजे ते आणखीन चांगलं लागेल. थोडंसं चिली फ्लेक्स, थोडंसं ऑरेगानो, आणि आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे. सगळं एकत्र करून पूर्ण मेल्ट झालं की मग ब्रेडला लावून घेऊया. जर हे आता आपण करतोय तोपर्यंत आपण पॅन गरम करायला ठेवूया, म्हणजे तोपर्यंत पॅन पण गरम होईल आणि हे पण मेल्ट होईल. गॅस बघा.
तर थोडं स्लोवरती ठेवूया आपण, तोपर्यंत पॅन पण गरम होईल आणि आपलं हे मेल्ट पण करून होईल. स्टॉप कर. तर आपलं हे असं मेल्ट करून झालेलं आहे सगळं एकत्र करून. तर आपण हे ब्रेडला लावून घेऊया. तर घरच्या घरी कोणी पण करू शकतं, मी करू शकतो तर सगळेच करू शकतात. <laughs> तर अशा प्रकारे सगळ्या चारी ह्याला लावून घेतलेलं आहे. थोडंसं वाटीला लागलं आहे, हे आपण आता व्यवस्थित सगळं काढून घेऊ आणि लावून घेऊ आणि मग फ्राय करूया. तर आपला पॅन गरम झालेला आहे, त्यात आता बटर टाकून घेऊया. आणि हे चारही ब्रेड आपण आता ह्याच्यावरती चांगल्या प्रकारे भाजून घेऊया. तर ह्याच्यामध्ये आपण आणखी ॲड करणार आहे चीजचे स्लाईस ॲड करूया आणि त्याच्यावरती थोडेसे मग राहिलेले आपले ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स ॲड करूया. मोझरेला चीज येतो, मोझरेला चीज जर अवेलेबल असेल घरी तुमच्या, ते जर टाकून तुम्ही आणखीन ते थोडेसे वेजेस ॲड केले तरी आणखीन चांगला पिझ्झा पण होतो, ब्रेड पिझ्झासारखं.
तर आपण अर्धे अर्धे स्लाइस टाकून घेऊया. चांगलं त्याच्यात चीज पण चांगलं व्यवस्थित हे होईल, मेल्ट होईल. आणि या चीज स्लाइसवरती थोडं थोडंसं आपलं चिली फ्लेक्स आणि ऑरेगानो टाकून घेऊया, म्हणजे एक प्रकारे पिझ्झाची चव येईल त्याला. तर थोडा वेळ हे असंच फ्राय करून घेऊया आणि चीज मेल्ट करून झालं की आपण खायला घेऊया. तर थोडा वेळ आपण असं त्याच्यावरती ताट झाकून ठेवलेलं, तर ताट काढून घेऊया. एक 5 मिनटं झाली आहेत आपली आणि मग बघूया कसं झालं. तर आपले हे चीज गार्लिक ब्रेड रेडी आहे. तर आता हे काढून घेऊया आणि बघूया कसे झालेत. फर्स्ट टाईम बनवलं तर बघूया टेस्ट कशी लागते आणखीन. तर असे आपले हे रेडी आहेत. आता हे बघूया कसे लागतात, तुम्हाला टेस्ट करून सांगतो कसे झालेत. तर असा होता आपला चीज गार्लिक ब्रेडचा व्हिडिओ आणि आता मी टेस्ट करून बघतो कसं आहे आणि मग तुम्हाला सांगतो.
चांगलं झालं. तर तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी तर मस्त झाली आहे, मस्त लागतात ब्रेड. तर तुमच्या पण घरी कोण नसेल किंवा तुम्हाला झटपट असं काहीतरी चांगलं खावंसं वाटत असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आणि पटकन झटपट होणारी आहे, सोपी, साधी सोपी आहे. तर तुम्ही पण घरी अशी ट्राय करा आणि कमेंट करून सांगा की कशी होते. Thanks for watching.